हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सगळे? आशा करते की आपण सगळे मस्त मजेत असाल आणि पावसाचा आनंद घेत असाल. तर बघा, हा पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आहे. दसरा दिवाळी अगदी तोंडावर आला आहे. मुलांच्या परीक्षा चालू होत आहेत आणि बरीचशी बाहेरची कामं जसं की शॉपिंग वगैरे दिवाळीची, हे सगळं पेंडिंग आहे. तर म्हटलं पाऊस तर काही थांबत नाही, आपल्याला पाऊस सांभाळूनच सगळी बाहेरची कामं उरकून घ्यायला लागणार. कारण बघा, आता सगळ्याच मुलांच्या एक्झाम सुरू होत आहेत आणि एक्झाम जशा संपणार तशी लगेचच दिवाळी येते. तर आम्ही म्हटलं आज सुट्टीचा दिवस होता तर आपण डीमार्टची शॉपिंग करून घेऊया. तर आज आमचा प्लॅन आहे की डीमार्टचं सामान वगैरे सगळं भरायचं, जे की दिवाळीला लागतं आपल्याला फराळासाठी वगैरे. आणि ते झालं की मग नंतर आपण दिवाळीची साफसफाई करायला मोकळे. आणि जशा मुलांच्या एक्झाम असणार तेव्हा जसं जसं मध्ये मध्ये वेळ मिळेल तसं फराळाचं उरकून घेता येईल. कारण परीक्षा संपायची वाट बघितली तर हातात काहीच दिवस उरत नाही आहेत दिवाळीची तयारी करायला. तुमची पण कामांची अशीच सगळी धांदल उडत असेल ना? तुमचं कसं प्लॅनिंग चालू आहे, काय काय करताय ते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. हां, सगळ्याच गृहिणींची तारेवरची कसरत चालू असेल. माझा तर इतका गोंधळ उडाला आहे की काय करायचं तेच समजत नाही आहे. रोजची घरातली कामं सांभाळायची, सणांची साफसफाई करायची घराची, की फराळाचं सामान भरायचं. मी तर अजूनपर्यंत फराळाची लिस्ट पण बनवली नाही आहे. मुलांचा अभ्यास घ्यायचा, एकतर त्यांच्या परीक्षेचं टेन्शन, आणि आपण जोपर्यंत मुलांच्या बरोबर बसत नाही तोपर्यंत तर ती अभ्यासाला हात पण लावत नाहीत. सुरुवात कुठून करायची, शेवट कुठे करायचा, सगळाच गोंधळ आहे. आता बघा, सगळी कामं महत्त्वाची असली तरी पण आपल्यासाठी एक आई म्हणून, एक पालक म्हणून मुलांची परीक्षा, त्यांचा अभ्यास, आपल्या मुलांचं भवितव्य हे नेहमीच प्रथम प्राधान्य असायला हवं. या गोष्टी आपल्यासाठी नेहमीच महत्त्वाच्या असतात, तशा त्या सगळ्यांसाठीच असणार आहेत. पण त्याचबरोबर आपले सणवार साजरे करणं, आपली परंपरा जपणं, आपल्या मुलांना आपल्या भारतीय सणांची ओळख करून देणं आणि त्यांच्याबरोबर हा सुट्ट्यांचा वेळ आनंदात घालवणं, एक फॅमिली टाईम एन्जॉय करणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. यातूनच मुलांना आपल्या संस्कृतीची आणि परंपरेची ओळख होत असते. चला तर इथे तुमच्याशी बोलता बोलता माझं खाणं पण बनवून तयार आहे. आता आम्ही हे खाऊन पिऊन घेतो आणि तयार होऊन डीमार्टसाठी जातो. डीमार्टला जायचं म्हणजे अगदी सहज आमचा अर्धा दिवस मोडतो, कारण एकतर डीमार्ट घरापासून फार लांब, इतका खर्च करून जायचं म्हणजे जाण्यापूर्वीच व्यवस्थित सगळी लिस्ट तयार असणं गरजेचं असतं. तर आता बाहेर जाऊन तर मी काही शूट करणार नाही आहे, कारण अजूनपर्यंत तेवढा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आलेला नाही आहे. तर तिथून आल्यानंतर मी पुन्हा तुम्हाला भेटते आणि मग नंतर आपण आपल्या गप्पा कंटिन्यू करूया. Hi, I am back. तर बघा, आता मगाशी म्हटल्याप्रमाणे खरंच डीमार्टसाठी आमचा अर्धा दिवस मोडला आहे आणि संध्याकाळचे 5 वाजता आम्ही घरी पोहोचलो आहोत.
आम्ही ना ॲक्च्युली फार मोठी चुकी केली आज सुट्टीच्या दिवशी डीमार्टला जाऊन, कारण भयानक भयानक गर्दी होती डीमार्टमध्ये. सगळ्या गोष्टीसाठी लाईन होती, अगदी एंट्रीपासून बिलिंगपर्यंत, ते ते जे बॅग पॅक करतात ना त्याच्यासाठी पण लाईन होती. तर तुम्ही जर तुमच्या तुमच्या एरियातल्या डीमार्टमध्ये जाण्याचं प्लॅन करत असाल तर वीकडेजमध्ये जाण्याचा प्रयत्न करा, सुट्टीच्या दिवशी अजिबात जाऊ नका, कारण सगळ्यांनाच सणाची खरेदी करायची आहे ना. तर बाकी सगळं सामान तर मी असंच डंप केलं आहे, ते मी नंतर भरेन, कारण माझ्यात आता जरा पण ताकद नाही आहे. पण हे ना मला अगदी आवडतं, ही रोस्टेड सॉफ आणि डाळ जी असते ना, तर ही मी पहिला भरून घेतली. आणि आता मी तुम्हाला डिनर टाईमला भेटते आहे. म्हणजे आता अराऊंड 7:30 झाले आहेत आणि एवढं काही हेवी आम्हाला खायचं नव्हतं. तर मी ना घरात नेहमी हा असा ना मसाले भात बनवत असते. म्हणजे खरं तर जो ट्रेडिशनली माझ्या घरात बनतो की नाही मसाले भात, त्यामध्ये नुसतं तांदूळ आणि कांदा, टमॅटो आणि बटाट्याची फोडणी घालून आम्ही असं मसाला राईस बनवत असतो. पण आज ना जर असं वेगळं काहीतरी बनवावं म्हणून मी यामध्ये शेंगदाणे टाकलेत, कारण मी बऱ्याच जणींना ना असं व्हिडिओज मी पण बघत असते तर रेसिपीचे, तर त्याच्यात मी बघितलेलं आहे की शेंगदाणे टाकतात. आणि मला जरा गाजर पण आवडतं म्हणून गाजर आणि त्याचबरोबर थोडं मोठा मोठा कापलेला असा कांदा मी यामध्ये टाकते आहे. आणि शेंगदाणे तर मी ना मगाशी जरा एक 15-20 मिनिटासाठी छान धुवून त्याला भिजत ठेवले होते बघा बटाट्याबरोबरच, म्हणजे कसं जरा सॉफ्ट होतात आणि शिजतात पण पटकन ना. भाताला मी तसं एकच शिटी करणार आहे. तर मी विचार करते की ही रेसिपी ना मी शॉर्ट्समध्ये पण अपलोड करू काय, कारण आता कसं नवीन नवीन ब्लॉगर आहे ना मी, तर माझे ना व्हिडिओज कोण बघतच नाही. मग मी ह्या रेसिपीज ना शॉर्ट्समध्ये टाकते, निदान तिथे तरी लोक बघतील नाही का. तर तुम्ही पण कधीतरी माझ्या पद्धतीने असा हा राईस बनवून बघा. म्हणजे नेहमीची दाल खिचडी बनवण्यापेक्षा असं अगदी हे ना चटपटीत लागतं, खूप छान. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही असं सॅलेड काकडीचं वगैरे बनवून दह्याचा रायता असतोय ना किंवा बुंदी रायता असतो त्याच्याबरोबर पण खाऊ शकता, किंवा हा असाच सुका पण छान लागतो. मी जरासं हे पुलाव किंवा दाल खिचडी जेव्हा मी बनवते ना तेव्हा मी त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जरा जास्त ठेवते, तर ते कसं खायला अगदीच असं सुकं सुकं नाही लागत. तर बघा इथे तेलाच्या फोडणीवरती मी कांदा, गाजर, शेंगदाणे आणि बटाटा, एकच मध्यम आकाराचा बटाटा मी जरा मोठे मोठे फोडी करून घेतला होता आणि तो छान मसाल्यावरती मी परतवून घेतला आहे. साधं धणा जिरा पावडर, हळद आणि आपलं घरचं लाल तिखट, बाकी काही एक्स्ट्राचे मसाले नको असतात. त्याच्यावर परतवून घेतलं आणि तांदूळ घातला आहे मी. हा काही भिजत वगैरे ठेवला नव्हता, हा आमचा साधा घरचाच कोलम राईस आहे.
इथे तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही बासमती राईस पण वापरू शकता. मी कधी कधी ना यामध्ये बासमती तुकडा असतो ना तो पण तांदूळ वापरते. यावेळेस मी कोलम वापरला आहे, पण बासमती तुकडा जो असतो ना तो फार सुवासिक तांदूळ, त्याच्याने पण हा पुलाव भात खूप छान बनतो. सॉरी, ॲक्च्युली पुलाव भात नाही आहे, हा मसाले भात आहे. कारण जरा पुलाव म्हटलं की आपण थोडे खडे गरम मसाले वगैरे टाकतो ना, तेव्हा तो पुलाव बनतो. तर हे साधा आपला माझा घरगुती मसाले भात इथे मी बनवला आहे. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली तर ट्राय करा. खूप छान चमचमीत चवदार आणि खायला पण हलका असा पटकन बनतो आणि हेवी पण नाही होत, असं तुम्ही ट्राय करा हां. आणि माझे व्लॉग्स बघत राहा. व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला प्लीज सपोर्ट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याशी हे व्हिडिओ शेअर करा. मी शॉर्ट्स पण अपलोड करत असते, ते पण बघा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये छानशा दिवशी छानशा विषयावर खूप साऱ्या गप्पा मारायला. चला तर बाय बाय.